तेरे को सुबह में बोली थी बेटा को भाई टॉयलेट के लिए
बाई तू माझ्यावर
बोली तेरे को मैं डर रही नहीं.
चप्पल निकालना लगे, चप्पल निकालने. घी पोंगल एक देना, बाकी तुम लोग देख लेना.
व्हेज उपमा वो उपमा है. उपमा मुझे डोसा भाई, तुमको क्या खाना है?
इथून मस्त दिसायले.
क्या है? आम्ही नाश्त्यामध्ये पोंगल, मसाला डोसा आणि ऑनियन उत्तप्पा मागवलेला आहे. माझ्या मिस्टरांनी इडली आणि सांबर मागवलेला आहे. आणि इकडे केळाच्या पानामध्ये ट्रेडिशनल पद्धतीने, एकदम टिपिकल पद्धतीने भेटत आहे आणि मी तुम्हाला दाखवते. आणि सेल्फ सर्व्हिस आहे. काउंटरवरती तुम्ही ऑर्डर करा, कुपन करा, कुपन द्या आणि सेल्फ सर्व्हिस आहे. इकडे एवढं मोठं काउंटर आहे आणि तुमची जी पण ऑर्डर आहे ती तुम्हाला इकडनं भेटेल. वन वडा वन इडली. तेरे को कम पड़ेगा बाबू, लेना पड़ेगा और जाके. वो काय किया रे, चटनी एक नंबर रहेगा ये वाला, टेस्ट के दिया.
सांबर.
मेरा लेते हुए लेना, ये तेरा ऑर्डर है.
हम्म तू ही तू ही ले ले.
वैरायटी क्या क्या है? ये कोकोनट चटनी और ये पुदीना चटनी और ये ये टकाली चटनी और ये ब्लैक इडली, इडली पुरी और ये सांबर आणि ही इडली आणि हा मेंदू वडा.
अरे.
पण चटणीचे प्रकार बघा किती आहे आणि यमी आहे. ही माझ्या मिस्टरांची प्लेट. मसाला डोसा आलेला आहे आमचा आणि सेम चटणी. मी ऑर्डर केलेला आहे इकडचं स्पेशल पोंगल. मी कधीच खाल्लं नव्हतं, पण मी ट्राय करते. घी पोंगल, घी पोंगल आहे आणि चटणी सांबर आणि बघूया कसं टेस्ट असेल. हा आलेला आहे रवा डोसा, माहीने मागवलेला आहे आणि चटणी सेम आहे. घी रवा मसाला डोसा हा आहे माहीचा फेवरेट आणि फायनली त्याला भेटलेला आहे.
हम्म, सांबार
यम्मी आहे, यम्मी, ऑसम टेस्ट आहे. राईस त्याच्या घी तुपामध्ये आणि काळी मिरी, जिरे वगैरे टाकून बनवलेलं आहे ना, मी सांगू नाही शकत तुम्हाला, माझ्याकडे शब्द मेले ना.
कभी कभी है ना ये हो जाते हैं, इरिटेट कर देते हैं.
आणि याच्यामध्ये काजू पण आहे.
Oh my God, मेरा फेवरेट डोसा.
हा माझा ऑनियन उत्तप्पा आलेला आहे. पोंगल, मसाला डोसा, रवा Uttappa आणि इडली सांबार मेंदू वडा.
Oh my God.
इतना पानी पानी की बॉटल इधर से दो नीचे जाके
बघा, निघालो आम्ही परत पुढच्या प्रवासाला. मगाशी मी तुम्हाला बोलली होती की आम्ही अ, मल्लिकार्जुनला जाणार आहोत, पण अ, आमचा प्लॅन थोडा चेंज झालेला आहे. आम्ही रामेश्वरमला जाणार आहोत पहिलं आणि नंतर मल्लिकार्जुन, आणि तिकडनं आम्हाला जर पॉसिबल झालं तर तिरुपती बालाजीचंही दर्शन करायचं आहे, पण आम्ही काय बुकिंग वगैरे केलेली नाही आहे. तर बघूया, नशिबामध्ये जर असेल तिरुपती बालाजीचं दर्शन तर आम्ही ते पण नक्की करू आणि तिकडनं आम्ही जाऊ जगन्नाथपुरीला. आता बघूया, आम्ही निघालो तर आहोत प्रवासासाठी आणि काय काय पॉसिबल होणार आहे, किती वेळ आहे आमच्याकडे, त्या हिशोबाने आम्ही दर्शन करत चाललेलो आहोत. तर बघूया किती काय काय पॉसिबल आहे. तोपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडत असतील तर कमेंट नक्की करा चॅनलला. बसलो आहोत आरामात आणि यात्रेला आरंभ केलेला आहे पुढच्या. भेटते थोड्या वेळाने.
चला भेटूया, चला मग भेटूया तर पुढच्या प्रवासात.
हर हर महादेव.
महादेव.
रस्त्यामध्ये मला गजरा लावायची इच्छा खूप होती आणि मला फायनली इकडे गजऱ्याचं शॉप दिसलं आहे फुलांचं. तुम्हाला मी दाखवते इकडची हार वगैरे एवढे सुंदर बनवले आहेत ना या लोकांनी, आपल्या मुंबईमध्ये असे बघायला भेटणार नाहीत आपल्याला. मी तुम्हाला दाखवते किती सुंदर फुलं आहेत, सुंदर फुलं बनवली आहेत आणि खरंच मला गजरे हवे होते आणि असा हार मी पहिल्यांदा बघितला आहे एवढा सुंदर. हॅलो अम्मा, कितने का है ये? बघा, मी अबोली ना, याला अबोली म्हणतात आणि मी अबोलीचा गजरा घेतलेला आहे.
आप
I love flowers.
माई, इधर अबोली लेती हूँ, फिर मोगरा उधर लेना पड़ेगा, है ना?
हम्म.
मेरे को भी ऐसे ही लगा ना, देखो.
हाँ, पूरी अन्नी लग रही है, अन्नी. येस.
बसलो आता गाडीमध्ये. गजऱ्याच्या बिना थोडं अधुरं अधुरं असं वाटत होतं साऊथ मला आणि खरंच गजरे लावून जरा छान वाटलं. आमच्या गाडीमध्ये बघा, सामान दुनियाभरचं आहे. चला, पुढे प्रवासाला निघालो परत.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
आम्ही आता एक ठिकाणी थांबलेलो आहोत आणि इकडे आम्ही जेवण बनवणार आहोत. तर आम्हाला दुसऱ्यांदा खूप चांगले लोक भेटले आहेत आणि त्यांनी आम्हाला एवढी हेल्प केली आहे आणि जेवण आम्ही त्यांच्या इथे बनवतो आहोत उभं राहून. आणि खरंच खरंच लोक खूप छान आहेत इकडची और अ, अभी भी दुनिया में इंसानियत है जो यहाँ से दिखती है.
सचमुच thank you so much God और हमारा ट्रिप इतना अच्छा बनाने के लिए. अ, तर बघा, आम्ही इकडे थांबलो आहोत आणि ह्या शॉपचं नाव एस टी एम आहे आणि पुढचं मला काहीच लँग्वेज नाही येत आहे वाचायला. आणि या लोकांनी आम्हाला खूप हेल्प केली जेवण बनवण्यासाठी. अण्णा आणि भाभी, मला अ, साऊथमध्ये माहिती नाही वहिनीला काय बोलतात, पण या लोकांनी खूप खूप हेल्प केली. और इन्होंने आस, आसाम से इन्होंने हिंदी इनको समझाया, हमारा भाषा इन तर इन, इन तक पहुंचाया और इन्होंने इतनी अच्छी हम लोग को हेल्प की है. Thank you so much. भगवान आपकी सारी इच्छा पूरी करे, क्योंकि हम लोग यात्रा के लिए निकल रहे और ऐसे ऐसे करके स्टेप स्टेप खाना बना रहे सब जगह.
इतना लाया सामान तो क्या वेस्ट थोड़ी जाने देंगे.
Thank you, thank you so much.
Thank you Anna Amma.
और बघा, इकडे आमची तयारी केलेली आहे आम्ही आणि वायर वगैरे घेत आहोत. बघा मम्मी.
आता बघा, आमचं कुठं काय याच्यामध्ये आमचा विचार होता की कुठेतरी शेतीमध्ये वगैरे असं जागा बघून करायचा, पण आमचं इंडिया हेच चालत नाहीये ती मशीन. तर आम्ही त्याच्यामुळं काय करतो, कोणाला जरी विचारतो तर ते लोक हाच बोलतात, नाही बोलत नाहीत आम्हाला. तर चांगली गोष्ट आहे ना, त्याच्यामध्ये लाज काय आहे? आमचं एवढं सामान आम्ही आणलेलं असंच थोडी घालणार, घेऊन जाणार रिटर्न मुंबईला वापस.
तर बघा, हे आमचं आहे घरचं सगळं सामान आणि हा आमचा टेबल आणि आम्हाला एक वेगळा बोर्ड बनवून देत आहेत ते लोक, ज्याने आमचं इंडक्शन जळणार नाही, वायर जळणार नाही. आणि खूप
आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही लाज पण वाटणार झाली की काय ह्याच्यामध्ये काय लाज आहे? आपण जेवण बनवतो त्याच्यावरती लाईट त्यांची विचारून.
बघूया, काल खिचडी बनवलेली आणि आज आम्ही डाळ भात बनवणार आहोत. आणि असं रोडवरती बनवण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे. ॲक्च्युली आम्हाला जंगलमध्ये बनवायचं होतं, पण तिकडे आमचं इंडक्शन चालत नाही आहे. आमचं जे इन्व्हर्टर घेतलं आहे आम्ही ते कमी पॉवरचं आहे. तर नेक्स्ट टाईम आम्ही तसंच सगळं म्हणजे एकदम फॅसिलिटी करून निघू, कारण हे पहिल्यांदा आम्ही एक्सपिरियन्स घेत आहोत रस्त्यामध्ये जेवण बनवण्याचा आणि तो आमचा थोडाफार सक्सेस झालेला आहे. पण पुढच्या टायमाला आम्ही नक्की एकदम व्यवस्थित सगळी तयारी करून येऊ. बघा, माही बसलेली आहे, खूप गरमी आहे आणि माही ऑलरेडी उन्हामध्ये कलर डल झालेला आहे म्हणून स्कार्फ घेऊन बसते. आणि तयारी चालू झालेली आहे डाळ भात बनवण्याची. फटाफट डाळ भात इझी आहे म्हणून फटाफट बनेल. सगळे मिळून जेवण बनवतील तर फटाफट बनणार. आणि डाळ भातच बनवत आहोत आम्ही. डाळीमध्ये थोडेसे बटाटे घालून डाळ बनवत आहोत. थोडा लेना पडेल. डाळ भात तयार झालेला आहे आणि आम्ही फक्त डाळ भात बनवलेला आहे, कारण तेवढा टाइम नाही आमच्याकडे. जे फटाफट होणार ते आम्ही फटाफट कव्हर करणार आहोत. तुम्हाला मी डाळ भात दाखवते. हा बघा भात आणि ही बघा डाळ. डाळ भात झालेला आहे आणि मस्तपैकी जेवूया आता आम्ही.
क्या चाहिए था अंडा? कितने टाइम में आएगा बोला नहीं? बस बस.
जेवण तयार झालेलं आहे, गरमागरम डाळ भात आणि जेवून मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते.
बाबू लिहिलं नाही अंडा लिहिलं.
Thank you so much, God bless you always. आप लोगों ने इतना हेल्प किया है हम लोग को. एक्चुअली बाहर खाने के लिए कुछ प्रॉब्लम नहीं है, बट हम लोग को ये एक्सपीरियंस करना है कि कहाँ कहाँ जाके हमें कौन कौन हेल्प करेगा, तो वो हमको दिखाना भी है और आप लोगों ने बहुत अच्छे से किया.
ये अच्छा है तो पूरा सपोर्ट करती.
हाँ.
क्या बोलता?
Thank you so much, thank you, thank you so much.
हाँ, नहीं, ये दिल अच्छा है तो कहाँ भी जाओ.
बहुत बहुत thank you so much. और बीच में लाइट गई थी तो इन्होंने अपने गैस पे चावल बनाने के लिए दिया, तो आपको भी thank you so much, God bless you. आपका बहुत अच्छे से रेस्टोरेंट चले और तरक्की हो आपकी. बहुत बहुत धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद तुम्हारा.
Thank you, bye.
आशीर्वाद पूरा हो.
Bye bye बाबू. गाडी. चला, पुढच्या प्रवासाला आपण जात आहोत रामेश्वरम आणि कसा कसा हा प्रवास होणार आहे आमचा बघूया. हर हर. आणि आता निघालो आहोत दर्शनाला. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. बाय.